हाय गाईज, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं स्वागत आहे कोकणी आदित्य झिरो या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे आषाढी एकादशी, तर तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा.
तर गाईज, तुम्ही बघू शकतात, बहिणीने रांगोळी पण काढली, एकदम छानशी रांगोळी काढली आहे.
तर गाईज, मी आज चाललो interview ला. तर गाईज, उमरोळी गावातून दिंडी पण निघते. जर मला शूट करता आलं तर ते नक्कीच तुम्हाला दाखवीन कशी दिंडी असते ते कशी. तर गाईज, आता मी interview ला चाललो आहे. तर निघायच्या अगोदर मम्मी वगैरे कसं साखर वगैरे देते, दही साखर, तर तसंच मी आज डेअरी मिल्क खातोय, तर कुछ मिठा हो जाए.
शाबास बेटा.
तर तुम्ही बघू शकतात फुल पाऊस आहे, विजा विजा पण चमकतायत, पण मला शूट करता नाही येणार. इथे हा बघा सुमित. सुमित, कसं वाटतंय तुला
मस्त.
व्लॉगमध्ये येतोय तू? हा. तर गाईज, आता तुम्ही बघू शकतात पाऊस थांबलाय आणि मी आता निघतोय. तर गाईज, आता मी जस्ट आलो घरी.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. जनाईसाठी गोपाळपुरी गेला शिबा विठ्ठला. जनाई सवे तू दळिले बा विठ्ठला. पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
मी फ्रेश वगैरे झालो, कपडे वगैरे चेंज केले. तर तेवढ्यात मामाचा फोन आला. मामा बोलतो का चल बोईसरला जाऊ, गाडी घ्यायची त्याची, ॲक्टिवा त्यांनी कुठे साईडला लावून ठेवली आहे. तर आता आम्ही बोईसरला झालेत, मी आणि मामा. तर बघू शकता मामा इथे आलाय. ए की चालव तू चालव. आणि पाऊस थांबलाय आता. तर काय आता आम्ही निघाले आहेत.
व्हिडिओ घे तुझे.
हो मामा आणि इथे मामाची गाडी बंद झालेली, चालूच नव्हती होत, तर इथे गॅरेजला आणले. आता काम चालू आहे तिच्यावरती. इथे मामा आहे. गाईज आता मी जस्ट घरी आलो आणि अजून मी कपडे पण नाही चेंज केले. पाऊस खूप होता, मला शूट करताच नाही आला आणि माझा मध्ये मोबाईल पण स्विच ऑफ झालेला. आणि एवढा पाऊस आहे, खूप पाऊस आहे, मला काहीच शूट करता नाही आला. इथून फक्त मी थोडा क्लिप घेतला आणि त्यामध्ये माझा मोबाईल स्विच ऑफ झाला आणि नंतर मी चार्जिंग केलं, पण एवढा पाऊस होता की शूट करताच नाही आला. माझा मोबाईल अँड्रॉइड आहे, वॉटरप्रूफ नाही मिळत, त्यासाठी मग काय शूट करताच आलंच नाही मला, त्यासाठी सॉरी. आता मी जस्ट आलो, आता मी जेवतो, जेवून भेटतो मग तुम्हाला. तर गाईज आत्ता जस्ट जेवून झालो मी. तर आता मी थोडा वेळ झोपतो आणि नंतर तुम्हाला संध्याकाळी भेटतो. गाईज बघू शकता तिथे प्रणय आहे, पिकअप चालवतोय. बोलतो मी पिकअप चालवतो असं प्रणय बोलतोय, आपण आम्हाला भीती वाटते. आणि इथे बघा दे गाली तो
बड़ा हरामी हो बेटा.
फ्री फायर स्क्वॉड आहे इथे आणि त्यांचा एक मेंबर येतो इथे, तिघ आहेत.
अरे ओ मैं पहली बार खेल रहा हूँ बे.
पचास बार बोल रहे हैं, पढ़ने लिखने वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए, हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो.
तर गाईस आता आम्ही निघाले, तुपेनी कार काढले ना, आम्ही आता चालले आहेत बाहेर. काय माहिती आता कुठे चालले आहेत ते माहिती नाही. तर चला.
गांड उंगली मत कर, ले दस हो यार.
आ गाईस कसा वाटतं तुम्हाला?
मध्ये या नाही.
खूप चांगला वाटत आहे.
मेरे को थोड़ा ना थोड़ा-
बघूया आजचा नजारा कसा आहे बाहेरचा.
थोड़ा
तुपे काय मग कुठे जायचं?
गाणे लावू.
तर गाईज आता आम्ही फायनली निघाले. हे बघा.
ਤੇ ਠੰਡੀ ਚੱਲਦੀ ਨਿਸ਼ਾਨੀ ਰੱਜੀਆਂ ਬਰਾਸਤਾ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਪਿੱਛੇ ਜਾਂਦੇ ਉਹ ਮੇਰੇ ਪਿੱਛੇ ਆ ਜਾਂਦੀਆਂ, ਮੈਨੂੰ ਦੇਣੇ ਆ ਕੇ ਪੈਸਾ ਇਹਨਾਂ ਕੋਲੋਂ ਖਾਂਦੀਆਂ ਤੇ ਕਰੇ ਸੈਲਫ ਡਿਫੈਂਸ ਲੱਗਾ ਰਹਿੰਦਾ।
ਗੋਰੀ ਫਿਰਦੀ ਬਣਾਉਂਦੀ ਪੱਕ ਠੱਕ ਲਲਕਾਰ ਸੁਣੇ ਹੱਥ ਪਿੱਛੇ ਹੱਥ ਐਡੀ ਜਿੰਦੇ ਕੁੰਡੇ ਮਾਰ ਲੈਂਦਾ ਚੱਟ ਜਦੋਂ ਯਾਰ ਕਹਿੰਦੇ ਚੱਕ ਦੂੰਗਾ ਚੱਕ ਰਹਿੰਦਾ ਤੁੰਨੇ ਸਤਾਰਾਂ ਲੱਗੋ ਉਹਦਾ ਬਲੌਕ ਉੱਤੇ ਡੇਰਾ ਦਿਖੇ ਪੈ ਉਹਦਾ ਜੱਟ ਦਾ ਵੰਗਾਰ ਮਾਰੇ ਫੈਰ ਕੇਸ ਲੈ ਕੇ।
मजा मजा ना आयडा.
हे दाखव प्रणय, फोन दाखव.
तर गाईज आता आम्ही इथे थांबले आहेत खाडीवरती. गुडी मार ना, तिकडे हाडं भेटतात. <laughs> गाईज तुम्ही बघू शकतात पूर्ण भरती आली आहेत, आता उ- कमी होते. गाईज याला काहीतरी बोलायचं आहे, बोल रे.
गाईस, आता आमची आम्ही आप- अं, आमची ॲम्ब्युलन्स थांबवली आहे इकडे. आता याची थोडी तब्येत बरी झाली आहे. तोंड दाखव इकडे तुझं. आता बघा, आता त- त- तब्येत बरी झाली. आमची ॲम्ब्युलन्स इकडे थांबवली आम्ही. आणि तो ड्रायव्हर आहे, खूप छान चालवतो.
अजून काय?
जास्ती नाही, फक्त तीनदा ठोकली आहे.
शाबास बेटा.
तेराही फोन आहे.
हे पण टाका, सर्व टाकेल मी. अजून काय? तर काय तुम्ही बघू शकता इथे फुल एकदम असं काय व्ह्यू आहे. गाईज आम्ही इकडनं निघालेत खाडीवर ना, बसतो आता काय. तर गाईज मी मगाशीच घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि तर गाईज मी आता इथेच व्हिडिओ एंड करतो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.